हाय गाईज, कसे आहे तुम्ही? मजेत असाल. आम्ही बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही कुठं तर चाललो आहे, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. ज्याने सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला त्याने नक्की करा. आणि असेच न्यू न्यू ब्लॉग आम्ही तुमच्यासाठी आणत राहणार. आता आम्ही चाललेलो आहे बाहेर, दीक्षाला सरप्राईज द्यायचं आहे, कारण की ती पास झाली, त्यामुळे दोघींना, हे दोघी ट्विन्स आहेत, ट्विन्स. ह्या दोन्ही माझ्या मुली आहेत, ते ट्विन्स आहेत. ते आता फर्स्टला होत्या, आता कितवीला गेल्या तुम्ही?
दुसरी.
सेकंडला गेलेल्या आहेत आता त्या. तर त्यांच्यासाठी काय तर गिफ्ट आणायला चाललेलं आहे, तुम्हाला दाखवणार पुढं ब्लॉगमध्ये. चला.
अच्छी कंपनी की मजबूत साइकिल है. हेलो, अस्सलाम वालेकुम.
काय बी सांगतोय तुझा.
और भी मॉडल है, टायर ट्यूब वाला, हरे वाला चाहिए?
बताओ दूसरा और.
हेलो, अस्सलाम वालेकुम. क्या हाल चाल है?
आता आम्ही लोक आले आहे सायकल घ्यायसाठी.
कुछ नहीं, दुकान पे हूँ. हाँ, काम है, रुक जा, अभी करता.
ये कैसा है?
ये क्या टायर ट्यूब वाला?
एक में दो जन चलेगा. उसका तो है, लड़के का साइकिल है.
नहीं, इन दोनों का बता दो, नहीं बता.
नहीं, लड़के का साइकिल है तो वो भी चला सकता है.
बस.
बाकी कितने तक का चाहिए आपको?
हाँ, नहीं, दो ढाई.
दो तलक दिखाव ना. हे बघा, ही सायकल घेतोय दीक्षाभूमी त्यांना.
ये साइज में इनका वाली दुकान का कम से कम 3000 रुपये तक का छोटा है, इससे एक नंबर छोटा है. और 2-2.5 तक चाहिए तो फिर ऐसे 14 इंच का है, वो साइज 2200, 2500, ये सब आती है साइकिल. ये साइज में कोई साइकिल नहीं आएगा कहीं भी, आप दुकान पे देख लो, दुकान पे तो.
फायनली दीक्षाला ही सायकल घेतलेली आहे सेकंड हँड, कारण की न्यू सायकलचं काय बी भाव बोलत होते, 8,000, 9,000. त्यामुळे ते काय शाळा येताना चालवणार आहे, त्याच्यानंतर तर घरातच राहणार ती सायकल. हे बघा कशी आहे सायकल, नक्की कमेंटमध्ये सांगा. न्यू आहे ही बी, थोडी थोडी जुनी, न्यू आहे, सेकंड हँड घेतलेली आहे. आणि इकडे ही भूमीला घेतलेली आहे.
टायर चलेगा ना भाई?
दोघींना ते सायकली घेतलेल्या आहेत. शुभमला तर आहे सायकल. दीक्षा, आवडली सायकल घेतलेली. इकडं आलेलं आहे मार्केटात आता.
इथं चालू आहे सायकलची पूजा. सायकल घेतलेली आहे रिद्धी सिद्धीला, ते पूजा करतायत.
चिकूची आणण्यासाठी जवळ.
थांबा, आता ही जेवू द्या पहिला.
थांबा, ती पण आणा.
कशी आहे सायकल नक्की कमेंटमध्ये सांगा.
असं मी त्यांना जातो ना.
ही सायकल घेतलेली त्यांना. ही शुभमची सायकल आहे. सायकलच सायकल येत आता. आणि दीदी, ते ते कर पुढं. हां, स्कॅटिंग बी आहे त्यांच्याकडे. स्कॅटिंग भूमीची आहे, दीक्षाची सायकल आहे, ही शुभमची सायकल आहे. दीदी, तिला दे ना आता. आणि यांच्याकडे बी सायकल आहे.
धरा.
कुंकू हळद लावलं. फिरून फिरून जाम झालेले आहेत आम्ही त्यांना सायकल बघून बघून. फायनली आता ही सायकल पसंत आलेली आहे त्यांना, तो घेतोय. घाम भरपूर होते, भरपूर गरमी आहे इकडं मुंबईला. ही सायकल घेतोय, ते बनवत आहेत. तुम्हाला बनवल्यानंतर मी दाखवते सायकल कशी आहे, काय आहे. फायनली दीक्षा त्यांना सायकल घेतलेली आहे, भूमी चालवती आहे. बघूया आता यांची काय गंमत होतीये. छान रोड आहे इथं.
कुठं?
नाही नाही, तुझी तुझी चालव माऊ. पप्पा आज घरी येता हात लावते, मग सकाळी तुला चालवायची आहे. पॅन्डल मार. अशा प्रकारे सायकल घेतलेली आहे, भूमी चालवते. अजून दीक्षाची मुलं बघा किती छान सायकल चालवतायत. <laughs> आता दीक्षाची बारी आलेली आहे, ती चालवते.
टेक्निक असते. हे गाडी येते बेटा. हे बघ आता. ब्रेकला नको दाबू नाही, ब्रेकला नको दाबू नाही. चलो. हा, उलट कुठं मारते? अरे उलट असं झालं. अरे असं, हा असं, हा दाब दाब, हा हा चलो.
ए थांब बुवा, दीक्षा भूमा आता तिला चालवू दे.
आणि शुभमला बी सायकल आहे बरं का, त्याच्यावाली घरी आहे. तिथं चालू होतं, मम्मी मी पास झाल्यावर मला सायकल घ्या. तर मग ते फायनली तिच्या पप्पांनी घेतलेली आहे. न्यू घ्यायची होती पण न्यू आपल्या बजेटमध्ये नव्हती म्हणून सेकंड हँडच घेतली आता त्यांना सध्या, कारण की अजून त्यांचं पुढं खर्च आहे, बुक वगैरे बॅग वगैरे घ्यायचा, मग त्यामुळे ते तर काय आता पावसाळ्यात तर काही चालवणार नाही, पडून जाणार, त्यामुळे सेकंड हँडच घेतली. न्यू घ्यायची म्हणल्या तर दोघं जणी मागत होत्या त्या.
नको ना, तू पडेल बिडेल, इथं गाड्या येतात ना बाई.
हे बघा सायकल अशी आहे,
अरे जाऊ त्यांना.
कशी आहे सायकल सांगा. आता शुभम चालवतोय. ए रोडावरती नको चिकू. शुभम बघा किती फास्ट चालवतोय. तो रिटर्न घेऊन येणार ना माऊ, किती फास्ट गेला तो.
बघ तर दे, काय खराब आहे माहिती पडेल.
चिकू एक साईडला.
2 मिनिटात तू पण पुढे जा. हा.
ए शिर्या त्याला आवाज येतो बघ किती शुभम चालवत येतोय. शुभमला छोटी छोटी सायकल.
हे थांब ना जरा, थांब बेटा, थांब ना.
ए थांब आता यांना चालवू दे चिकू.
एक एक आणि इथं थांब, मी दादाला दीदीला फिरून आणतो ना.
याचं ना शुभम बी आहे चिकू बी आहे, पण आम्ही लाडाने याला चिकू बोलतो.
नाही पडणार दीदी,
न्यूज करते.
चालेल, चालेल.
त्याने बाबा खालती केलेले होतं, तुम्ही वरती केलं ते.
लाईट करायला लागतं पुढं आहे. तुला पाण्याला खाली
ए इकडे घ्या ओ गाड्या येत आहेत.
नाही, चालू नाही, मी आहे. चालव.
पप्पा तो ढिला झालाय, तो पडणार त्या गाडी. तो ढिला झालाय पाय.
चालवते
ते चालवलं ना ते
मस्त. इथे छान गार वाटते, नाही तर भरपूर प्रमाणाच्या बाहेर गरमी होत होती, भरपूर गरमी होत होती. शुभम तुला कसं वाटते तुझ्या बहिणीला सायकल घेतली तर?
चांगली चांगली.
हा छान वाटतंय.
मी बोललो की सेकंड हँड नका घेऊ.
याचं म्हणणं होतं न्यू घ्या, पण त्यांना कसं बुक वगैरे घ्यायचंय, अजून ते कराटा कोचिंग जॉईन करणार आहेत, मग त्यामुळे मग मी बोलली सेकंड हँडच घेते, मग त्या पैशाने त्यांना न्यू काहीतरी दुसरं होणार, त्यामुळे.
मी कोचिंग लावणार आहे सायकल.
नाही ना, अशी येड्यावर नाही ओरडायचं. चल.
इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही किती छान आहे. मला गरमी किती होती. लोक ते बघतायत.